पेडगाव येथे जागर संविधान यात्रा दिव्यांग संघ ग्रुप तर्फे संपन्न. दिव्यांग संघ ग्रुप कोणत्याही प्रकारची फी घेत नाहीत. दृष्टीचा अभाव असतानाही आपली कला सादर. गावकरी मंडळींची बरीचशी उपस्थिती. मंगरुळपीर तालुक्यातील पेडगाव येथे जागर संविधान यात्रा दिव्यांग म्युझिकल ग्रुप दिव्यांग संघ पुनर्वसन केंद्राच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या जीवनावर आधारित दृष्टीचा अभाव असणारे 8 व्यक्ती यांनी आपल्याला काहीही न दिसता गायनासोबत सर्व वाद्य वाजवणे ही कला दाखवली. त्यांच्या या कार्यक्रमामुळे गावातील गावकरी हे मंत्रमुग्ध झाले व वातावरण हे भक्तिमय झाले होते. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी प्रवीण कठाळे अध्यक्ष गायक, सदानंद तायडे संचालक व टीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नवयुवक मंडळ, ब्ल्यू पॅन्थर ग्रुप आणि समता सैनिक दल यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे दिव्यांग संघ हा कोणत्याही प्रकारची फी आकारत नाही, तरी पण त्यांना 27,000 रुपये दान देणगी झाली. त्याबद्दल त्यांनी गावक्यांचे मनापासून आभार मानले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
खरी खरी.